सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं सकाळी सकाळी मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडची सकाळ आहे ना नक्की स्पेशल असते. फक्त काय असतं, तुम्हाला थंडी असली तरी सकाळी उठावं लागतं असं. मंडळी, मस्तपैकी छान अशी सकाळची सुरुवात झाली आहे. नाश्त्याला काय आहे सकाळी सकाळी, तर चहा आणि पोहे. हे उकळीतले पोहे नाही तर चक्कीवर कांडायला दिलेले पोहे आहेत. सो नक्कीच सकाळी सकाळी जेव्हा हा नाश्ता करतो आपण तेव्हा काही वर्ष पाठी जाऊन उकळीतले पोहे जे वाटायचे किंवा कांडायचे तर ते त्याची आठवण नक्कीच होते एक वेगळ्याच पद्धतीने, आणि त्या पोह्याची चव देखील वेगळी असायची. चला, सकाळ सकाळची सुरुवात चहा आणि पोहे खाऊन करूया. चला, चहा आणि पोहे खायला. बरं, हे झाकण का लावलं होतं? पोह्याला जरा वाफायला. मगाशीच आपण या पोह्यामध्ये चहा ओतलेली आणि आता मस्तपैकी असे छान असे घट्ट घट्ट उंबळलेत पोहे. आपण उंबळलेच म्हणूया <laughs> कारण नरम झाले ते. आणि असे पोहे खायला आहे ना, आहा, वाफ पण आले. असे पोहे खाण्याची मजा काय वेगळीच असते. बाहेर असं मस्तपैकी थंड वातावरण, गरमागरम चहा ओतायचा पोह्यावरती आणि पोहे असे उंबळले की गरमागरम पोहे खायचे. हां, एक नंबर पोह्याची चव लागते. हे बघा, अप्रतिम. चला, सकाळची अशी भन्नाट सुरुवात झाली. चला मंडळी, बरोबर वाजलेत 9 आणि 9 वाजता मस्तपैकी सूर्यप्रकाश कडक आलाय. आणि आज आहे ना, काल माझ्या आईने ना मस्तपैकी भाजीचे दोन असे छोटेसे काय म्हणतात बा, माती तयार केली भाजी पेरण्यासाठी. तर तिथे आलोय आता शेताच्या इथे. बघूया काय करते आई परत एकदा. हे बघा आमच्या आई काय करते. आहे कुठलं बियाणं पेरतेस? दाखव जरा बियाणं दाखव.
हा बघ.
भाजी पेरतेस ना?
हा.
बरोबर. कुठली दारची भाजी?
दारची.
बघा, छोटे छोटे आमचे काय भाजीचे माळे दोन. इकडं एवढं अखंड शेत आहे, पण आईने एवढंच केलं. खरं तर कुंपण करायला खूप मेहनत लागते. आणि साड्या आताच बघा, या साड्यांचं असं कुंपण करावं लागतं. आई सकाळी सकाळी भाजी पेरते. चला तिला थोडीशी मदत करूया. हे काय, ही काय मेथी ना? आणि इकडे काय पेरलंयस?
भाजी.
कुठली भाजी पेरणार आहे तिथे?
ती यातलीच दोन तऱ्हेची आहे.
अच्छा, पोपळा पण आहे काय?
पोपला नाही.
बरोबर, पालेभाजीच आपण इथे लावतोय. म्हणजे असं विळा फिरवल्यावर बियाणं आतमध्ये जातं ना मातीत. बरोबर. चला आपण पाणी शिंपूया. झालं इकडे?
नाही, इकडे नको, इकडे अजून हा करा.
शाळेमध्ये प्रार्थना सुरू झाली आहे. हीच आमची प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. प्रार्थना आणि हेच आमचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे. तर सद्गुरू श्री वामनराव पै यांची आठवण होते ही जेव्हा प्रार्थना ऐकतो तेव्हा. मी बोरिवलीमध्ये राहायचो आणि बोरिवली माझ्या घराच्याच नजीकच श्री सद्गुरू वामनराव पै राहायचे. तर त्यांच्या अशा बैठकीमध्ये किंवा सत्संगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी, ही प्रार्थना स्पेशली गायली जायची. मंडळी, आत्ताच आपण आहे ना भाजी शिंपून आता आमच्याकडे आहे ना आमच्या या आंब्याच्या झाडाला तोडले, भले फांद्या तोडल्या तरी त्या आंब्याचं झाड जिवंत आहे आणि त्यालाच आमची काळी मिरीची वेळ गेली आहे. तर त्या वेळीवरती काळी मिरी लागली, ते आई काढायला आली. पडतायत ना, हे बघ
पडल्या कशा पण त्या
पडतात, देठ हे होतात त्या पडतात.
किती
कोण काढायला येतो? हे बघा काळी मिरी इथून लागले वरपर्यंत अक्षरशः. बघूया आता जेवढं जमेल तेवढं शिडीने आई काढेल. आपल्याला पडलेले भेटले, खरं तर पिकल्यानंतर पडतात, पण अशाच कशा पडल्या कोणाच ठाऊक. देठ सुकलेच आहे. होय काढतो. चला आपण टोपली आणली आहे प्लास्टिकची, इकडचं आपण वेचून वेचून काढूया.
ते भेटतील तेवढे का.
जवळजवळ आहेत त्या. ही बघा कसली टवटवीत धरली आहे. अरे बापरे, देठासकटच आली, पानासकट आली, सॉरी. ही बघा का कोकणातलं काळं सोनं सध्या हिरवं आहे, थोड्या वेळात काळं होईल सुकून सुकून.
ते असा ते काय नको.
तसं भरपूर बहर आलाय गे.
भरपूर मागं पिक्याची बघ काय भरपूर झाली.
होय ना.
मरते लोकाची होती तर.
हे बघा, चला अक्षरशः झाडाच्या वरपर्यंत असेल, भरपूर वरती असतील. आपण जवळजवळच्या काढूया. ते घोरपड होती ना पहिल्या.
असेल कुठे मेली असेल तर आलं पहिले, आता नसेल.
चला, एवढ्या टोपलीभर तरी आपल्याला काळी मिरी भेटली आहे. आई आता उतरते, शिडी लावून वरती आई चढली होती. मी देखील काही माझा हात पोचत होता तिथपर्यंत काढला. आपल्याला एवढ्या काळी मिरी भेटल्यात बघा. कोकणातलं काळं सोनं काळी मिरी म्हणतात. तर आता तर सध्या <laughs> हे हिरवं आहे, थोड्या दिवसात त्याला सुकून वगैरे काळं होईल. तर याच्यावर देखील प्रोसेस असते, गरम पाण्यात काढून स्वच्छ धुवून घ्यावी लागते, नंतर सुकवावे लागतात. चला घरी जाऊया. आता थोडंसं भाकरी वगैरे खायचे, न्याहारी वगैरे करायचे, तर सकाळी उठल्या उठल्या फक्त पोहे आणि चहा आणि पोहे खाल्ले होते. चला, विहा काय करते? विहा, ए विहा काय करते? पप्पा नको, बाबा म्हण मला. कुठे आहे विहा माझी?
हाय.
दरवाजा उघडा याला. या
उघडा आहे दरवाजा.
या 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 या, बघूया कोण येतं पहिलं.
जा, दरवाजा उघड जा पप्पा.
बाय, काळी मिरी आणली आहे बघ ये.
जा बाबा. जा.
विहा, हे विहा, बघूया दरवाजा उघडते का माझी विहा. ए काय हा हाय अजून झाडाच्या वरती आहे, पण वरती नको चढवणार नाही आता.
एवढीच गावली काय? कोण चढलं होतं?
आहेच चढले शिडीवर, असंच काढला मी आपल्या खालून शिडी पकडली वगैरे होते. काय हा काय आहे ते?
कानान नाही.
काळी मिरी आहे. चल चल चल, तिखट लागते, हाय होतं, खाशील. मंडळी बघा, आपण जी काळी मिरी काढून आणली ना ती आता सोडून घेतोय. अशी काळी मिरी अशी आपण सोडून घेतोय. एवढीच गावली आपल्याला आज, अजून वरती झाडावरती भरपूर आहे.
अशी अशी अशी.
आता हे ह्याला काय करणार नंतर मग धुवून घेणार.
हे काय गरम पाणी तापवायचं आणि त्याच्यात हे टाकायची ना, चांगली धुवायची ना, मग सुकशी घालायची असं.
हां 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 बरोबर बरोबर. सगळे काय ज्याचा थोडंसं म्हणतात ना फंगस वगैरे असते ते निघून जाते.
होय होय.
तर बघा इकडे थोडीशी आहे आणि एवढी थोडीशी आहे. एकाच थोड्याशा अर्ध्याच वेल्यावरची काढली, म्हणजे पूर्ण झाडावरची काढली तर जवळजवळ अजून 2 टोपल्या मिळतील ना. बरोबर. बरं तुम्हाला इकडे दाखवतो. हे बघा, ही आता सुकली आहे त्याच्यामुळे ही अशी दिसते. हे बघा,
कामट्याचं सोपं करून लावायला हवे होते यार, एकदा दाखवू.
अशी सुकत घालणार आणि ती मग झाल्याच्या नंतर त्याचा वगैरे पाखडून किंवा सुपामध्ये त्याला घेऊन त्याच्यावर जमा झालेली धूळ वगैरे काढून टाकणार. मंडळी आज आहे तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आपण जी काळी मिरी काढली होती, थोड्या वेळापूर्वी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, तर ती काळी मिरी फायनली तयार झाली आहे बघा. कारण म्हटलं ती काळी पडल्यावरती तुम्हाला दाखवूया, आपण आणली होती तेव्हा ती हिरवी होती ना. तर बघा आता आम्ही ना हे बघा 2 दिवस मस्तपैकी छान अशी सुकवली आहे आणि ही काळी मिरी आपण तयार केली आहे बघा. बरं ही कशी करतात याला काही मोठी प्रोसेस नाही आहे. काळी मिरी तयार करताना गरम पाण्यामध्ये मस्तपैकी आपण त्याला स्वच्छ धुवून घेतली आणि उन्हामध्ये सुकवली आहे. थोडीशी कीटक किंवा बुरशी असण्याचे चान्सेस असतात, पण तेवढं फार असं काही नव्हतं, त्याच्यामुळे आपण मस्तपैकी छान अशी या काळी मिरीला सुकून घेतली. बघा कशी झाली आहे, चांगली कडक सुकली आहे.
तिखट आहेत ना?
तिखट आहे, होय आहे, भन्नाट तिखट लागली. गोडे मिरची म्हणायची आमची आई, आजी सॉरी, आमची आजी गोडी मिऱ्या म्हणायची याला.
गोड.
आता काय एवढी तिखट असताना याला गोडी मिऱ्या का म्हणतात त्याचं मागचं हे देखील एक कारण सांगतो. जेव्हा ह्या काळी मिरीच्या शेंगा पिकतात, आपण हिरव्या असताना पाहिलात, पण तसंच हे जी काळी मिरी हिरवी असते तेव्हा ती पूर्ण लालपणे पिकल्यासारखी होते आणि ती पिकल्यानंतर आहे ना ह्या काळी मिरीचं बाहेरचं आवरण आहे ना गोड असतं आणि ह्याच्यातला आतला जो सफेद भाग असतो काळी मिरीचं आवरण काढल्याच्या नंतर, तर तो अतिशय स्पायसी असतो किंवा तिखट असतो. त्याच्यामुळे कदाचित आमच्या आजी याला गोड्या मिऱ्या म्हणायच्या, एवढं मात्र खरं.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर गावाकडच्या अशा विलेज लाईफस्टाईल बघायची असेल किंवा कोकणातलं जीवनमानातल्या काही गोष्टी बघायच्या असतील तर कमेंट करून आवर्जून कळवा. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या कोकण संस्कृती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.